माहेराच्या बाबतीत आपल्या खानदेशामध्ये एक ओवी अशी आहे, अहिराणीमध्ये, की असं म्हटलं जातं की ज्या वेळेला पूर्वीच्या काळी बायका दळण दळायच्या, त्यावेळेला ओव्या म्हणायच्या. त्यावेळेला आमची आजी एक सुंदर अशी ओवी म्हणायची. ती म्हणायची की आई असते ना तोपर्यंत घराला घरपण असतं. My my करू माय सोनानी परात, my my करू माय सोनानी परात, मायना बिगर चित लागे ना घरात. तर अशी ही आई. आईशी प्रत्येकीचं नातं अतिशय वेगळं असतं, ते शब्दातून मांडता येत नाही, ते कवितेतून मांडण्याचा एका वेगळ्या याच्यातून प्रयत्न करते. माहेराहून निघताना, प्रत्येक मुलीला माहेराहून निघताना काहीतरी वाटत असतं, काहीतरी सांगायचं असतं, काहीतरी बोलायचं असतं, खूप काही सांगायचं असतं, पण काहीतरी सुटून जातं दरवेळी. ते मांडण्याचा मी प्रयत्न करते. दरवेळी माहेराहून निघताना आई विचारायची, दरवेळी माहेराहून निघताना आई विचारायची, काही राहिलं तर नाही ना? तेच तेच काय गं विचारतेस, मी आता लहान नाही ना? तेच तेच काय गं विचारतेस, मी आता लहान नाही ना? असं म्हणून सहज फटकारून द्यायची मी, असं म्हणून सहज फटकारून द्यायची मी. तिच्या म्हणण्याला सहज झिडकारून द्यायची मी, तिच्या म्हणण्याला सहज झिडकारून द्यायची मी. ती निघेपर्यंत एक एक जिन्नस आणून द्यायची. टम्म भरलेली पिशवी धरताना माझी मात्र जीवावर यायची. ती निघेपर्यंत एक एक जिन्नस आणून द्यायची. टम्म भरलेली पिशवी धरताना माझी मात्र जीवावर यायची. निघताना जशी बॅग भरायची तशी तिची आसवही भरगच्च भरलेली असायची डोळ्यात. निघताना जशी बॅग भरायची तशी तिची आसवही भरगच्च भरलेली असायची डोळ्यात. का कुणास ठाऊक आता वाटतं आई काहीतरी सांगत असायची कोड्यात. का कुणास ठाऊक आता वाटतं आई काहीतरी सांगत असायची कोड्यात. तिचं ते कोडं उलगडण्याचा प्रयत्न केलाच नाही कधी. मुळात ती सुचवते काय इतकं गांभीर्यानं घेतलंच नाही कधी. तिने दिलेल्या पिशव्या सासरी आल्यावर रिकाम्या करताना सासूबाईंच्या चेहऱ्यावरचा अपार आनंद मात्र दिसायचा. आपलं घर भरल्याचा निव्वळ अट्टाहास तो मला वाटायचा. पण शेवटी तीही एक आईच. एका आईने दितं केलेलं दान आणि तिने सन्मानाने स्वीकारलेलं हे वाण होतं. एका आईने दितं केलेलं दान आणि तिने सन्मानाने स्वीकारलेलं हे वाण होतं, हे आत्ता कळतंय माहेराहून निघताना. आता माहेराहून निघताना दोनाच्या चार बॅगा नाही होत कमी. आता माहेराहून निघताना दोनाच्या चार बॅगा नाही होत कमी. नाही भरली जात पिशवी चैन तुटेस्तोवर. हे आता कशाला म्हणून कधीतरी निरुपयोगी.
वाटलेल्या पण अत्यंत उपयोगी असणाऱ्या गोष्टी नाही देत कुणी आता. डोक्यावर मायेचा हात फिरवणारे बाबा आणि आसवांनी भरलेले डोळे घेऊन आई हतबल होऊन फक्त बघत असते फोटोमधून. मी नसताना काय करशील हे तिचं कोडं. मी नसताना काय करशील हे तिचं कोडं आणि मी आहे तोपर्यंत हे तिच्या कोड्याचं उत्तर आज कळतंय मला. काहीच राहिलं नाही म्हणताना तूच राहिली होतीस ना गाई. काहीच राहिलं नाही म्हणताना तूच राहिली होतीस ना गाई, हे आता कळतंय. तुझ्या डोळ्यातलं आभाळ आता माझ्या डोळ्यात लागतंय. तुझ्या प्रेमाचं रान पदरात पडून घ्यायला पसरलेला पदर रिकामाच घेऊन पाय निघतो माहेराहून. आज मोकळी असते मी. नसतं ओझं सामानाचं, मात्र मन भरून टाकून आलेल्या आठवणींचं ओझं आयुष्यभर सोबत देऊन गेलेलीच असते आई. नेहमीप्रमाणे कानात आवाज येतो, रिकाम्या हाती जाऊ नको. धन्यवाद.
मी विनंती करतो तेजस वार्ताहतीची शब्दशिल्पे हा त्यांचा गाजलेला काव्यसंग्रह आहे. अप्रतिम ग्रामीण भागातलं भाष्य करणार.
समोर इकडे.
पाटाचं पाणी ताटात वाहतं गावच्या शेतातून.
Wait, wait.
गावात एका विहिरीला एकच माती आढळते जातीच्या रांडातून. ए माझी माय, तू दुधाची कसाय, तुझ्या दुधात बी आता जातीचा कलंक आहे. महेंद्र भास्करराव पाटील, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये.